नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत झटपट तयार होणारा पालक ढोकळा. पालक ढोकळा खायला खूप टेस्टी पण लागतो आणि खूप पौष्टिक पण असतो. पालकमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन्स असतात, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. पालक ढोकळा बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी एक गड्डी पालक घेतलेली आहे. आपल्याला ढोकळा बनवण्यासाठी पानाचा यूज करायचा आहे, त्यामागे जे देठ असतं ते काढून टाकायचं. त्यानंतर 2 वाटी रवा घेतलेला आहे. तुम्ही रवा जाड किंवा बारीक कुठलाही घेऊ शकता. त्यासोबतच 1 वाटी दही, 4 हिरव्या मिरच्या, अर्धा चम्मच जिरे, 1 चम्मच पांढरी तीळ, 4 ते 5 हिरव्या मिरच्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहे. 5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच अद्रक, कढीपत्ता, 1 चम्मच मोहरी, अर्धी वाटी कोथिंबीर, 2 चम्मच ऑइल, चवीनुसार मीठ, 1 इनोचा सॅशे घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही बेकिंग सोडा पण घेऊ शकतात. ग्रीन फूड कलर, 2 चम्मच साखर. पालक ढोकळा बनवण्यासाठी प्रथम आपल्याला पालकची प्युरी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला हे पालकचे पत्ते ॲड करून घ्यायचे आहे. त्यामध्ये हिरवी मिरची पण ॲड करून घ्यायची आहे. अद्रक लसूण पण ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ. आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी पालकची प्युरी तयार करून घेतलेली आहे. किती छान कलर दिसत आहे आपल्या पालक प्युरीचा. आता आपल्याला पालक ढोकळ्याचं बॅटर रेडी करायचं आहे. त्यासाठी इथे मी अशा प्रकारचा मोठा बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला रवा काढून घ्यायचा आहे. त्यासोबतच त्यामध्ये दही ॲड करून घ्यायचे आहे. आता आपल्याला रवा आणि दही छान मिक्स करून घ्यायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता आपलं दही आणि रवा छान मिक्स झालेला आहे. आता या स्टेजला पालक प्युरी ॲड करून घ्यायची आहे आपल्याला आणि छान बॅटर रेडी करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं बॅटर एवढं घट्ट आहे. नंतर आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला ऑइल टाकून घ्यायचं आहे. ऑइल छान मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर सोबत. आता आपल्याला बॅटरवर झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटांसाठी रेस्ट द्यायचा आहे, म्हणजे आपला रवा छान फुगेल. आता इथे मी ढोकळा स्टीम करण्यासाठी कढाईचा वापर करणार आहे. तुम्हाला हवा असेल तुम्ही इडलीच्या भांड्यामध्ये पण करू शकता. आता आपल्याला कढाईमध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे.
आणि त्यामध्ये अशा प्रकारचं स्टँड ठेवायचं किंवा प्लेट ठेवायची. आता आपल्याला कढईवर झाकण ठेवायचं आहे पाणी उकळी येईपर्यंत. आता आपलं पाणी बॉईल होईपर्यंत आणि आपलं बॅटर रेडी होईपर्यंत आपल्याला ढोकळा सेट करण्याचं पॉट पण रेडी करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी ऑइल टाकणार आहे आणि छान ऑइलने ग्रीस करून घेणार आहे. आता व्यवस्थित ऑइल लावलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला बटर पेपर ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही ऑइलने पण ग्रीस करू शकता, पण बटर पेपर लावल्याने लवकर डिमोल्ड होतो ढोकळा. आता आपला ढोकळ्याचं पॉट रेडी झालेला आहे. आता तुम्ही बघू शकता आपला रवा छान फुललेला आहे. हे बघा बॅटर किती घट्ट झालेला आहे इथे. आता यामध्ये मी 2 ते 3 चम्मच पाणी टाकणार आहे, म्हणजे आपलं बॅटरची कन्सिस्टन्सी सेट होऊन जाईल. आता इथे आपल्याला अशा प्रकारे बॅटर फेटून घ्यायचं आहे, म्हणजे ढोकळ्याचं बॅटर छान हलकं होतं. आता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. हे बघा आता आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला ग्रीन फूड कलर ॲड करून घ्यायचा आहे. तुम्हाला नसेल आवडत तुम्ही फूड कलर स्किप पण करू शकता. तसंही पालकने पण छान कलर येतो ढोकळ्याला. हे बघा आपला फूड कलर पण छान मिक्स झालेला आहे बॅटरमध्ये. आता या स्टेजला आपल्याला इनो ॲड करून घ्यायचा आहे. इनो ॲड केल्यामुळे ढोकळ्याचं बॅटर छान फ्लफी तयार होतं. हे बघा लगेच फुगायला सुरुवात झालेली आहे बॅटरची. इनो ॲड केल्याबरोबर बॅटर लगेच आपल्याला पॉटमध्ये सेट करून घ्यायचा आहे. ही प्रोसेस थोडीशी फास्ट करायची. आता तुम्ही बघू शकता ढोकळ्याचं बॅटर पूर्णपणे मी पॉटमध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये असलेले एअर बबल्स निघून जातात. आता आपलं पाणी पण छान उकळलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ढोकळ्याचं पॉट ठेवून घ्यायचं आहे आणि यावर आता झाकण ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि 15 ते 20 मिनिटं असं स्टीम होऊन द्यायचं आहे आपल्याला. 15 ते 20 मिनिटं यावर झाकणच खोलायचं नाही. आपण जर झाकण ओपन केलं तर यामध्ये चालू असलेली कुकिंग प्रोसेस स्टॉप होऊन जाते, त्यामुळं 15-20 मिनिटाच्या नंतरच ओपन करायचं झाकण कधी पण. आता आपण चेक करूया आपला ढोकळा कुक झाला की नाही.
त्यासाठी आपल्याला चाकूचा किंवा टूथपिकचा यूज करता येतो. अशा प्रकारे टूथपिक ढोकळ्यामध्ये एंटर करायची. तुम्ही बघू शकता टूथपिक आपली क्लीन निघलेली आहे. याचा अर्थ असा आहे की आपला ढोकळा कुक झालेला आहे. आता आपल्याला हा ढोकळा छान थंड करून घ्यायचा आहे, त्यानंतरच त्याला डिमोल्ड करायचा आहे. गरम असताना डिमोल्ड केलं तर ढोकळ्यात तुटण्याची शक्यता असते. आता आपल्याला ढोकळ्यावर टाकण्यासाठी तडका तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये ऑइल टाकलेला आहे 1 ते 2 चम्मच. आता यामध्ये आपल्याला मोहरी ॲड करून घ्यायची आहे. मोहरी तडतडले की लगेच जिरे ॲड करायचे, त्यासोबतच पांढरी तीळ, कट केलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे मी 1 कप पाणी टाकणार आहे. आता यामध्ये आपल्याला साखर ॲड करून घ्यायची आहे. इथे आपल्याला साखर मेल्ट होईपर्यंत तडका उकळून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आता आपल्या तडक्यावर छान उकळी आलेली आहे. आता आपल्याला हा तडका छान थंड करून घ्यायचा आहे, त्यानंतरच आपल्याला ढोकळ्यावर स्प्रेड करून घ्यायचा आहे. आता आपल्याला पालक ढोकळा डिमोल्ड करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला चाकूच्या साहाय्याने साईड लूज करून घ्यायचे आहे अशा प्रकारे. आता यावर अशा प्रकारची प्लेट ठेवायची आणि असं उलट करायचं, एकदा टॅप करायचं. हे बघा आपला ढोकळा सहज निघलेला आहे. आता आपल्याला हा बटर पेपर काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता ढोकळ्यावर किती छान जाळी आलेली आहे. हे बघा आपला स्पॉन्जी ढोकळा तयार झालेला आहे. किती जाळी पडलेली आहे यावर, हे बघा. आता आपल्याला याचे पीस कट करून घ्यायचे आहे. तुम्ही ढोकळ्याचे पीस छोटे किंवा मोठे कट करू शकता तुमच्या आवडीनुसार. हलक्या हाताने कट करायचं म्हणजे आपला ढोकळा तुटणार नाही. तुम्ही बघू शकता किती छान जाळी पडलेली आहे यावर. आता आपल्याला आडवे कट मारून घ्यायचे आहे.
आता तुम्ही बघू शकता तिथे मी पालक ढोकळा छान कट करून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला याचा एक पीस दाखवते. हे बघा किती छान जाळीदार ढोकळा तयार झालेला आहे. आता आपला पालक ढोकळा रेडी झालेला आहे. आता आपल्याला यावर तडका टाकून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आता तुम्ही बघू शकता तिथे मी तडका पूर्णपणे ढोकळ्यावर टाकून घेतलेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी seema & komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी स्पॉन्जी पालक ढोकळा तयार झाला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी seema & komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.